नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला नारळी पौर्णिमा निमित्त एक रेसिपी दाखवणार आहे आणि ती म्हणजे ओल्या नारळाच्या करंज्या. गेल्या वर्षी मी नारळी पौर्णिमेला नारळी भाताचा व्हिडिओ टाकला होता आणि तो जर तुम्ही कोणी बघितला नसेल तर नक्की बघा. ह्या वर्षी आपण करतोय ओल्या नारळाच्या करंज्या. हा अख्खा नारळ मी खरवडून घेतलेला आहे आणि ते खोबरं झालं आहे तीन वाट्या आणि तीन वाट्या खोबऱ्याला मी ही दीड वाटी साखर घेतली आणि आता हे दोन्ही मिक्स करून आपण याचं सारण करून घेऊया. कढईमध्ये सगळ्यात आधी आपण एक चमचा तूप घालूया, त्यावर घालूया हे ओलं खोबरं, हे थोडंसं हलकंसं परतूया. आणि आता घालूया ही साखर. हे असं ढवळून आपण आता याचं सारण करून घेऊया. हे आपण इथे ओलं खोबरं वापरतोय ना, त्यामुळे ते चांगलं परतून घ्यायचं आणि चांगलं परतलं की काय होतं, करंजी आपली जास्त दिवस टिकू शकते, नाही तर मग लवकर खराब होते, म्हणून छान परतून घ्यायचं ते. इथे सारण मी साखरेचं करते, पण तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. जसजसं हे गरम होईल तसतशी नारळाच्या ओलाव्यामुळे ही साखर विरघळेल. थोडं हे आपल्याला सैल झाल्यासारखं वाटतं आधी आणि नंतर ते घट्ट होतं. घट्ट होतं म्हणजे कोरडं होतं ते. हे बघा, इतपत हे कोरडं झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची घालूया. हे बघा, अशा प्रकारे हे सारण तयार आहे आणि आता आपण गॅस बंद करूया आणि ते कडल्यानंतर गरम राहणारच आहे, तेव्हा ते अजून थोडं मोकळं होईल, सुकं होईल. करंजीच्या कवरासाठी आता मी एक वाटी मैदा आणि एक वाटी बारीक रवा आहे हा हा घेतला आहे आणि आता आपण तो भिजवायचा आहे. तर त्यात मी ह्याच्या ताटामध्ये घेते. थोडं चिमटीभर आपण मीठ घालतोय चवीसाठी. हे मीठ मी मिक्स करून घेते आणि मोहन आपण याला तूप घालूया.
साधारण दोन चमचे घातलं या चमच्याने. तूप मी इथे नॉर्मलच घातलं आहे, गरम वगैरे काही केलं नाही आहे. आणि आता आपण हे भिजवून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं. जसं आपण पोळ्यांची कणिक भिजवतो ना तसंच भिजवायचं. असं हे तूप ह्याला चांगलं लावून घ्यायचं, म्हणजे पारी चांगली होते. हे बघा, आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घेऊया. ह्याच्यात आपण बारीक रवा घातला की नाही, त्यामुळे हे असं छान मळून घ्यायचं. बघा, असं मळायचं, पण रवा घातलाय ना आपण. आणि असा मळून जर खूप घ्यायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही कुटूनसुद्धा ते घेऊ शकता, पण रवा मात्र बारीकच वापरायचा. रवा घातल्यामुळे काय होतं, त्याचं कव्हर जरा खुटखुटीत आणि छान होतं, म्हणून बारीक रवा घालायचा. आता हे मळून झालेलं आहे, हे बघा. आता मी हे दहा पंधरा मिनटं असंच झाकून ठेवणार आहे आणि नंतर आपण करंज्या करायला घेऊया. हे बघा, मगाशी जे आपण सारण केलं ते आता गार झालेलं आहे आणि आता किती छान मोकळं झालं आहे बघा. आणि असं मोकळंच करावं म्हणजे करंजी जास्त दिवस टिकते. आणि जर आपण ओलसर भरलं तर मग करंजीला लवकर वास यायला लागतो. असं मोकळं केल्यावर जास्त दिवस करंजी टिकते. पण हे मोकळं गार झाल्यानंतरच होतं. गॅसवरच एकदम ड्राय होईल एवढं परतायचं नाही. खाली उतरवल्यावर नंतर थंड झाल्यावर ते असं झालं पाहिजे. आणि एखादी समजा गुठळी राहिली तरी आपण ती हाताने मोडून सारखी करून घ्यायची, म्हणजे असं मोकळं होतं. रवा आणि मैदा आपण जो भिजवला होता तो पण आता छान मुरला आहे. आता करंज्या कशा लाटायच्या आणि भरायच्या ते मी दाखवते. असा गोळा घ्यायचा, लहान मोठी करंजी आपल्याला करायची असेल त्याचा तसा घ्यायचा. जर आवश्यकता लागली तरच हे पीठ लावायचं, नाही तर मग नाही लावायचं. अशी पारी लाटून घ्यायची. हे बघा, इतपत मी अशी लाटून घेतली आहे. अगदी पातळ पण लाटायची नाही आणि खूप जाड पण नाही. आता आपण हे सारण भरूया. हे असं बंद करायचं आणि साईड अशा छान चिकटवून घ्यायच्या.
आणि आता आपण कातण्याने ह्या कापून घेऊया. ही बघा, अशा प्रकारे ही करंजी तयार झालेली आहे आणि अशाच आपण आता या बाकीच्या करंज्या भरून घ्यायचे. हे बघा, एवढ्या करंज्या आता भरून झालेत. आता मी त्या तळून घेणार आहे. तुम्हाला जर सगळ्या एकदम अशा करून घेऊन जर तळाच्या असतील तर त्याच्यावर ओला कपडा झाकून ठेवा, म्हणजे त्या वरून सुकणार नाहीत. इथे मी तळण्यासाठी आता तेल तापत ठेवलं आहे. आत्ता मी इथे तेलातच तळणार आहे, पण साधारणपणे गोडाचा पदार्थ हा तुपात तळला जातो आणि तुम्ही तुपात सुद्धा तळला तरी चालेल. तेल तापलं आहे का हे बघण्यासाठी आपण थोडीशी पिठाची गोळी त्याच्यात टाकून बघूया. ही बघा, ही फुलून आली म्हणजे आता तेल चांगलं तापलं आहे. आता मी गॅस बारीक केला आहे आणि एक एक करंजी आपण त्यात सोडूया. करंज्या अशा मंद आचेवरच तळायच्या, म्हणजे त्याचं कव्हर छान कुरकुरीत होतं आणि उलटपलट करून दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायच्या. हे बघा, कलर पण आता सुंदर आलाय त्याला. आता आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे सगळ्या करंज्या आपण तळून घेऊया. रवा वापरल्यामुळे ह्याचं कव्हर पण छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतं. हे बघा, या बघा, या ओल्या नारळाच्या करंज्या आता सगळ्या तयार आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. आणि ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही अशा करंज्या नक्की करून बघा, कारण एरवी आपण खोबऱ्याच्या करंज्या करतो, सुक्या खोबऱ्याच्या, त्याची चव आणि ह्याची चव खूप फरक आहे. या ओल्या नारळाच्या करंज्या खूप चांगल्या लागतात. माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून तुम्हाला रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.